नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते दोन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. तीन ते दोन टिपक्याला आपल्याला एक सर्कल करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी छोटंसं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकाल आता मी फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे, सहा पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे आणि पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं छानसं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मग प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून वरच्या बाजूला एक टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे या बोटाच्या सहाय्याने. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे रेष ओढून एक टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. टोटल मी आठ पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. पूर्णपणे आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा नक्की. अगदी छोटी रांगोळी आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे, उभी रेष ओढून घ्यायचं आहे पानाच्या सेंटरमध्ये आपल्याला. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर मी अर्धा केसरी रंग भरून तयार करून घेत आहे आणि खालच्या बाजूला मी स्पेस सोडलेला आहे आणि वरच्या बाजूला फक्त अर्धा केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय ही रांगोळी तयार झाल्यानंतर. आणि अशा प्रकारे तुम्ही रंग भरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दाराबाहेर तरी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. अगदी छोटंसं रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि खालच्या बाजूला स्पेस सोडलेला होता मी, त्याच्या बाजूला अगदी आपल्याला किती बसते तेवढा आपल्याला बारीक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक पानांच्या आतमधला आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा बाजूच्या बॉक्समध्ये आपल्याला दोन गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही डिझाईनसुद्धा किती सुंदर दिसत आहे आपला. प्रत्येक पानांच्या आपल्याला दुसरी बाजूला अशाच प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत दिसत आहे आपलं डिझाईन. आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिप टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला तीन पाकळ्यांचं फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे अगदी गोलाकारणी. आणि आता बघू शकाल वरच्या बाजूला एक क्रॉसमध्ये रेष ओढलेला आहे आजूबाजूला आणि अगदी बारीक टिपके ठेवून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे क्रॉसमध्ये रेष ओढून अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपल्याला फुलांच्या पाकळ्यासुद्धा प्रत्येक बाजूला असंच प्रकारे तीन पाकळ्या काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला दोन रेष ओढून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूला असंच प्रकारे आपण करून तयार करून घेऊया. आणि आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.
आणि आवडलं तर नक्की एक लाईक करून जावा. चला आता पूर्णपणे आपण डिझाईन काढून घेतलेला आहे आणि आता बघू शकाल आता अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे. आणि आता ही शेवटचे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता अगदी छोटी रांगोळी आहे आणि पटकन होणारी रांगोळी आणि अगदी सोपी रांगोळी आहे, नक्की काढून बघा. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी वगैरे, गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी अशा प्रकारे दाराबाहेर छान सुंदर दिसतोय. त्यानंतर प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये मी स्काय ब्लू रंग घेतलेला आहे आणि आता बघू शकाल प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये स्काय ब्लू रंग घेतलेला आहे आणि रंग तरी किती सुंदर दिसत आहे आपला ट्रेडिशनल रंग आणि लुक तरी खूप सुंदर दिसतोय. आणि आता बघू शकाल आपला पूर्णपणे ही रांगोळी तयार झालेला आहे आणि दिसायला तरी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा तुम्ही दाराबाहेर, उद्या नक्की काढून मला कमेंट करून कळवा. चला आता दुसरी रांगोळी आहे, ही सुद्धा तीन ते दोन टिपक्यांचं आणि तीन ते दोन टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला सहा पाकळ्यांचं एक फुलं काढून घ्यायचं आहे आणि आता आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्या वरच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला मी पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ही आपलं तयार झालेलं आहे. टोटल सहा पाकळ्या झालेला आहे, पानांच्या सहा पानं काढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये लाल रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, मी लाल रंग घेतलेला आहे. त्यानंतर पानाच्या अर्धा आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे, आडवी रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता ही आडवी रेष ओढून तयार झाल्यानंतर आपल्याला उभा रेष आणि परत आडवी रेष ओढून घ्यायचा आहे. अगदी छोटासा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे आडवी आणि उभी दोन रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही रेष ओढल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि प्रत्येक बाजूला मी असंच प्रकारे उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता वरच्या बाजूला मी क्रॉसमध्ये दोन गोल आकारचे हाफ सर्कल आकारने रेष ओढून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला असंच प्रकारे दोन हाफ सर्कल आकारने रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरच्या बाजूला मी लाल रंगाचे एक टिपके ठेवून बोटाच्या सहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक हाफ सर्कल आकारने गोल आकार करून घ्यायचा आहे, दोन रेष ओढून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे दोन हाफ सर्कल आकारने रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपला प्रत्येक बाजूचे तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी हिरव्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे मध्ये सेंटरमध्ये. त्यानंतर मी गोल आकारचे डिझाईन दिसतो आपल्याला, त्याच्या आतमध्ये सुद्धा हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे.
आणि प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्यावरच्या बाजूला मी गोल आकारच्या आता बघू शकाल गोल आकारचे मी चार फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे चार चार पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला हाफ सर्कल आकारच्या डिझाईन तयार झालेला आहे आणि आता किती सुंदर दिसत आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं चार पाक पाकळ्यांचं फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला तीन पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तीन टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. चला आता पूर्णपणे आपण फु रंग भरून तयार करून घेऊया. आणि ही रंग भरल्यामुळे अगदी छान सुंदर दिसत आहे, बघू शकाल तुम्ही. आणि पटकन होणारे रांगोळी आहे. ज्यांचे हात वळत नाही त्यांनी सुद्धा अगदी आरामात ही रांगोळी काढून घेऊ शकता. आणि खूप सुंदर रांगोळी आहे आणि कमी टिपक्यांची रांगोळी, कमी जागांमध्ये बसणारे रांगोळी आणि दिसायला अगदी छान सुंदर ट्रेडिशनल लुक दिसणारे देणारे रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही सुद्धा आपला रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक पाकळ्यांच्या वरच्या बाजूला मी तीन टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता आपलं दोन्ही रांगोळी तयार झालेलं आहे. कोणती रांगोळी आवडली नक्की कमेंट करून कळवा आणि आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you.